इंसान का इंसान से हो भाईचारा, यही पैगाम हमारा. तेरी ईद मैं मना लूं, मेरी दिवाली मना ले तू, छोड़ दे सारे फसादों को, देश में रहने दे तू खुशहाली. रमजान ईद निमित्ताने शिरखुर्मा व ईद ए मिलन सौहार्द सलोखा कार्यक्रम मुक्तांगण जिमखाना येथे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार अमोल खरे, निलेश वाघ, उपाली परदेशी, अफरोज अत्तार, अशोक बिद्री, शब्बीर पठाण, श्वेता बागुल, सामाजिक क्षेत्रातील रौफ मिर्झा, कयाम सय्यद, मजीद दादा शेख तसेच मनमाड नगरपालिकाचे उपमुख्याधिकारी कार्यालयीन अधीक्षक पाटील साहेब उपस्थित होते. मनमाड दिव्यांग ग्रुपचे अध्यक्ष बुरहान शेख यांनी आलेल्या मान्यवरांचा शॉल देऊन सत्कार केले. यावेळी काही प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. भाजपा नांदगाव विधानसभा प्रमुख पंकज खताळ पाटील यांनी दिव्यांग बांधवांना मिळणारी शासकीय योजनेची माहिती दिली. मनमाड दिव्यांग ग्रुपचे बुरहान शेख यांच्या कामाचे कौतुक करून त्यांच्या कामात केव्हाही मदत करण्याचे आश्वासन दिले व तसेच मनमाड नगरपालिकातर्फे मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आले व सर्व दिव्यांग बांधवांना मतदानाचे महत्त्व पटवून सांगितले व मतदान करण्याचे आवाहन केले. सदर कार्यक्रमात दिव्यांग ग्रुपच्या वतीने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते काही दिव्यांग बंधू भगिनींना दिव्यांग प्रमाणपत्र व यू डी आय डी कार्डचे वाटप करण्यात आले. सर्वात शेवटी रमजान ईद निमित्ताने एकमेकांना शुभेच्छा देऊन शिरखुर्मेचा आस्वाद घेतला व ईद ए मिलन सौहार्द सल्लोखा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन बुरहान शेख यांनी केले तर आभार प्रदर्शन मनमाड दिव्यांग ग्रुप यांनी मानले. या प्रसंगी दिव्यांग बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.